कर्जत आणि माथेरान परिसरातील नागरिकांना अखंडित वीज पुरवठा सुरू राहण्यासाठी भाजपचे आमदार निरंजन डावखरे यांनी पुढाकार घेतला आहे. महावितरणाचा भोंगळ कारभाराविरुद्ध कर्जत या भागात सलग वीज पुरवठ्यासाठी कर्जत तालुका संघर्ष समितीनं मोठं आंदोलन पुकारलं होतं. त्यातील सर्व मागण्या महावितरणानं मान्य केल्या आणि सकारात्मक भूमिका घेऊन पायाभूत सुविधांची त्यांना शक्य ती करण्यास सुरुवात केली. यातील काही मोठ्या पायाभूत कामांसाठी शासन स्तरावर पाठपुरावा करणं खूप गरजेचं होतं. यासाठी आमदार श्री निरंजन डावखरे साहेब यांनी पुढाकार घेऊन ऊर्जा खात्याकडे पाठपुरावा केला आणि त्यासाठी महावितरण अधिकारी आणि संघर्ष समितीची बैठक तातडीनं बोलावून सर्व गोष्टी खुलासेवार समजून घेतल्या आणि शासन स्तरावर योग्य भूमिका मांडण्याचा निर्णय ठाण्यात बुधवारी झालेल्या बैठकीत घेण्यात आला. या कामांना अतिरिक्त निधी मिळवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडे पाठपुरावा करण्याची ग्वाही आमदार डावखरे यांनी दिली. या पार्श्वभूमीवर ठाण्यात काल झालेल्या बैठकीत महावितरणाच्या पेण मंडळाचे अधीक्षक अभियंता राजाराम माने, कार्यकारी अभियंता विद्यानंद शिंदे, कर्जत उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता चंद्रकांत केंद्रे, भाजप उत्तर रायगड जिल्ह्याचे सरचिटणीस दीपक बेहरे, कर्जत तालुकाध्यक्ष राजेश भगत, कर्जत वीज ग्राहक संघर्ष समितीचे संयोजक कैलास मोरे, सदस्य रंजन दातार आदी उपस्थित होते. या बैठकीत वीज वितरणाच्या पायाभूत सुविधा उभारण्याबाबत सविस्तर चर्चा झाली. त्यानंतर केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून पायाभूत सुविधांसाठी लागणाऱ्या निधीबाबत केंद्र आणि राज्य सरकारकडे पाठपुरावा करण्याचं आश्वासन आमदार निरंजन डावखरे यांनी दिलं. कर्जत आणि माथेरान शहरासाठी स्वतंत्रपणे एक्सप्रेस फीडर कार्यरत असून वीज पुरवठा सलग सुरू राहण्यासाठी उपाययोजना केल्या जातील. शिरसे येथे वीज उपकेंद्राचं काम वेगानं पूर्ण केलं जाईल. वाढत्या वीज मागणीनुसार ट्रान्सफॉर्मर उभारण्याच्या मागणीला प्राधान्य दिलं जाईल. कर्जत शहर आणि नेरळ ते माथेरानपर्यंत वीज वाहिन्या भूमिगत करण्यासाठी निधी मंजूर केला जाईल. केंद्र सरकारच्या RDSS योजनेतून पायाभूत सुविधांची कामं सुरू असून आणखी 2 इनकमर बसवण्याचं काम सुरू आहे. तर 41 नवे ट्रान्सफॉर्मर आणि 102 ट्रान्सफॉर्मरच्या क्षमतेत वाढ केली जाईल, अशी माहिती बैठकीत देण्यात आली. त्याचबरोबर ग्राहक तक्रार निवारण शिबिर रविवारी आयोजित करण्यासाठी महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी संमती दिली.